12 मार्च 1993, शुक्रवार. दररोजप्रमाणेच मुंबईचं मार्केट खचाखच भरलेलं होतं. लोकांची रेलचेल सुरूच होती. लोकल सुद्धा आपल्या गतीनं धावत होती. मात्र इतक्यात दुपारी 1:30च्या सुमारास बॉम्बे स्टॉक एक्सचेंज जवळ एका कारमध्ये भयंकर बॉम्बस्फोट झाला. मुंबई आणि मुंबईकरांवर आजपर्यंत इतका मोठा आघात कधीच झाला नव्हता. इतक्यातच जवळपास 2 वाजता मांडवी येथे कॉर्पोरेशन बँक जवळ दुसरा स्फोट झाला. दुपारी 1:30 ते 3:30 दरम्यान मुंबई अशा तब्बल 12 बॉम्बस्फोटांनी हादरली होती. सगळीकडे फक्त रक्तामांसाचा चिखल, धावपळ आणि आर्त किंकाळ्या. कित्येकांचे अवयव तर इतरत्र पडलेले होते. कधीही न थांबणारी ती मुंबई या दिवशी थांबली होती. Fisherman's colony, Zaveri Bazaar, Plaza cinema, Century Bazaar, Katha Bazaar, hotel Sea Rock, Sahara airport, Air India building, hotel Juhu Central, Bombay stock exchange, passport office आणि वरळी अशा 12 ठिकाणी हे बॉम्बब्लास्ट झाले. मुंबईवरच नव्हे तर देशावर झालेला हा पहिला दहशतवादी हल्ला. अयोध्या रामजन्मभूमी प्रकरण आणि मुंबई दंगलीचे पडसाद या बॉम्बस्फोटातून उमटले होते. 257 लोकांना आपला जीव गमवावा लागला, तर 1,500 पेक्षा जास्त लोक यात जखमी झाली होती. दहशतवादी दाऊद इब्राहिमने हा हल्ला घडवून आणला होता. मुंबईसारख्या गजबजलेल्या आणि मेट्रोपॉलिटन सिटीवर झालेल्या या हल्ल्यामुळे फक्त भारतच नाही तर संपूर्ण जग सतर्क झालं होतं. आज 31 वर्ष झाली तरी या दहशतवादी हल्ल्याच्या जखमा ताज्या आहेत. यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते Sharad Pawar. मुंबईमध्ये 3 महिन्यांपूर्वीच मोठी दंगल झाली होती, त्यातच आता इतके भयानक बॉम्बस्फोट, त्यामुळे सरकारवरही प्रचंड प्रेशर होतं. मुंबईत तसे 12 बॉम्बब्लास्ट झाले होते, पण मुलाखतीत मुख्यमंत्री शरद पवारांनी 13 ब्लास्ट झाल्याचं सांगितलं. राज्याचा कारभार सांभाळणारा माणूसच थेट मीडियासमोर खोटं बोलत होता. पण असं काय कारण होतं की शरद पवारांना 12 ऐवजी 13 ब्लास्ट सांगावे लागले? यामुळे राज्यात काय फरक पडला असता, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण. गाजावाजामध्ये तुमचं स्वागत आहे. मुंबई पहिल्यांदाच दहशतवादी हल्ल्याला बळी पडली. 12 बॉम्बब्लास्ट झाले. संपूर्ण देश हादरला. सरकारी यंत्रणा सतर्क झाल्या. मुख्यमंत्री Sharad Pawar यांच्याकडे सर्वांचं लक्ष गेलं. मीडिया त्यांच्याकडे धाव घेऊ लागली की इतका मोठा हल्ला घडलाच कसा? गुप्तहेर यंत्रणा काय करत होत्या? इतका RDX आलाच कुठून? यात कोण कोण सामील आहेत? असे कित्येक प्रश्न निर्माण झाले. महत्वाचं म्हणजे 6 दिवसांपूर्वीच 6 मार्च रोजी त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती.
Sharad Pawar यांनी पत्रकार परिषद घेतली आणि सांगितलं की मुंबईत 13 बॉम्बब्लास्ट झालेत, पण खरं तर मुंबईमध्ये 12च बॉम्बब्लास्ट झाले होते. पण मुख्यमंत्र्यांनी हा 13वा बॉम्बब्लास्ट का ऍड केला? जनतेसमोर त्यांना असं खोटं का बोलावं लागलं आणि हे सांगण्यामागे त्यांची रणनीती काय होती, या सर्वांचा खुलासा त्यांनी आपलं आत्मचरित्र लोक माझे सांगाती या पुस्तकात केलाय. मुळात जे 12 ब्लास्ट झाले होते ते हिंदू बहुल भागात झाले होते आणि शरद पवारांनी जो एक काल्पनिक बॉम्ब ब्लास्ट ऍड केला होता तो होता Masjid बंदर या मुस्लिम बहुल भागातला. याचं स्पष्टीकरण देताना Sharad Pawar यांनी सांगितलं की बॉम्बस्फोटांची माहिती देताना हे 12 ठिकाणी झाले असतानाही 13 ठिकाणी झाल्याचं मी जाणीवपूर्वक नमूद केलं. सर्व बॉम्बस्फोट हिंदू बहुल भागात झालेले होते, त्यामुळे धर्माच्या आधारे पुन्हा मुंबईत कोणतीही दंगल उसळू नये याचीच काळजी घेऊन मी Masjid बंदर या मुस्लिम भागातही स्फोट झाल्याचं सांगितलं. Sharad Pawar पुढे सांगतात की बॉम्बस्फोटाची घटना एका धर्मानं दुसऱ्या धर्माविरुद्ध केलेलं कारस्थान नव्हतं, तर दहशतवाद्यांनी भारताच्या विरोधात घडवून आणलेला कट होता. परिस्थिती चिघळू नये यासाठी मला खोटं बोलावं लागलं असं Pawar सांगतात. Sharad पवारांनी याचा एक प्रसंग सुद्धा आपल्या पुस्तकातून सांगितलाय. ते म्हणतात की मंत्रालयाच्या 6व्या मजल्यावरच्या मुख्यमंत्री कार्यालयात मी कामकाजात गर्क होतो. अचानक स्फोट झाल्याचा जोरदार आवाज आला. मी खिडकीपाशी धावलो. पाहतो तर एअर इंडियाच्या इमारतीतून लोक सैरावैरा पळताना दिसत होते. तो आवाज बॉम्बस्फोटाचा होता याची मला खात्री होती. यानंतर Sharad Pawar यांनी मुंबईचे तत्कालीन पोलीस आयुक्त अमरजीत सिंग सामरा यांना फोन केला आणि बॉम्बस्फोटाची माहिती दिली. Sharad Pawar दिल्लीतून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी येण्यापूर्वी भारताचे केंद्रीय संरक्षण मंत्री होते आणि त्यावेळी डॉक्टर APJ Abdul Kalam त्यांचे सल्लागार होते. Sharad पवारांनी अब्दुल कलाम यांना फोन लावला आणि स्फोटाचं वर्णन केलं. मुंबईतल्या साखळी स्फोटात RDXचा वापर झाल्याच्या माहितीला कलामांनी दुजोरा दिला. मग हे RDX कुठे बनतं असं पवारांनी विचारल्यावर डॉक्टर कलामांनी सांगितलं, एक म्हणजे भारतात देहू रोड आणि दुसरं म्हणजे पाकिस्तानच्या कराचीत. देहू रोड दारुगोळा कारखान्यात चौकशी केल्यानंतर Sharad पवारांना कळलं की तिथे गेल्या 2 वर्षात RDX बनवलंच गेलं नाहीये. त्यामुळे RDX कराचीतून मुंबईत आल्याचं स्पष्ट झालं होतं. यामुळे त्यांना आणखी एक खोटं बोलावं लागलं, ते म्हणजे स्फोटात ज्या प्रकारचं साहित्य वापरण्यात आलंय ते लिटेसारख्या संघटना वापरतात. त्यांना बॉम्बस्फोटाचं पूर्ण प्रकरणच धर्मावरून दुसरीकडे न्यायचं होतं, कारण पुन्हा एकदा धार्मिक दंगली घडल्या असत्या तर त्या शांत करणं कदाचित कठीण होऊन बसलं असतं. मुंबई दंगलीच्या चौकशीसाठी श्रीकृष्ण आयोग नेमण्यात आलं होतं. या आयोगासमोर Sharad Pawar यांना आपलं स्पष्टीकरण देण्यासाठी बोलवण्यात आलं. तिथेही Sharad पवारांनी सांगितलं की माझं विधान असत्य होतं. संभाव्य हिंसा रोखण्यासाठी जाणीवपूर्वक घेतलेला तो निर्णय होता.
Sharad Pawar यांच्या पुस्तकातील दाव्यानुसार श्रीकृष्ण आयोगानंही त्यांच्या या निर्णयाचं समर्थन केलं होतं. पण प्रत्यक्षात बघायचं झालं तर Sharad Pawar आंच्या या निर्णयाचं आज अनेक जण कौतुकही करतात, तर अनेक जण विरोध देखील करतात. त्यांचे समर्थक सांगतात की हा Sharad Pawar यांचा राजकीय मुत्सुद्दीपणा होता, तर विरोधक सांगतात की मुस्लिमांना वाचवण्यासाठी जाणीवपूर्वक Pawar खोटं बोलले. शेवटी जे निर्णय होते ते राज्याची कायदा व सुव्यवस्था डगमगणार नाही यासाठी एक मुख्यमंत्री म्हणून त्यांनी घेतले होते. बॉम्बब्लास्ट होण्याच्या काही दिवसानंतरच मुंबई पूर्वपदावर आली. मुंबईकरांनी आपलं मुंबईकर स्पिरिट दाखवून दिलं होतं. पण आज 31 वर्षानंतरही या बॉम्बस्फोटाच्या जखमा मुंबईच्या अंगावर ताज्या आहेत, ज्या कधीही भरल्या जाणार नाही. अशाच प्रकारची नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.